नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. दोन दिवसापूर्वी मी उकड्या तांदळाचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू कसे बनवले जातात त्याचा व्हिडिओ टाकलेला. तर तो व्हिडिओ बघून एका ताईने मला ऑर्डर दिली, कारण हे आपले उकडे तांदळाचे लाडू आहेत, हे बाजारात सहसा भेटत नाही, ते आपण जेव्हा कोकणात जातो तेव्हाच आपल्याला भेटतात. त्यामुळे त्यांची एक किलोची ऑर्डर होती. म्हणून हे बघा, आता मी हे अर्धा किलो तांदूळ भाजून घेतलेत आणि अर्धा किलो हे तांदूळ आता दोन्ही साईडनं भाजायला ठेवलेत. हे बघा, हे उकडे तांदूळ असे दिसतात, हे बघा असे असतात, हे बघा. ते भाजायलाच मला आता पाऊण तास गेलाय. स्लो आचेवरच भाजावे लागतात हे. हे बघा, जास्त फास्ट गॅसवर भाजू शकत नाही, कारण हे नंतर करपून जातात. हे बघा, स्लो आचेवर ठेवल्यावर हे बघा व्यवस्थित लाल होतात. याचा स्ट्रक्चर बघा कसा आहे तो तांदळांचा. आणि आता हे भाजल्यावर बघा, हे आपले आता उकडे तांदूळ आहे, त्याची पेज पण बनवून खातात, ताप वगैरे येतो तेव्हा. आता हे व्यवस्थित असे सेम मी लाल होईपर्यंत असे भाजून घेणार आहे. तांदूळ गरम आहे ते बघा, असे भाजून घेणार आहे आणि लाडू बनवणार आहे. जसं मी सांगितलं तसं त्या ताई पण मला बोलल्या की हे लाडू खाऊन खूप वर्ष झाली आहे, मी लहान होती तेव्हा हे लाडू खाल्लेले, तर मला बनवता येत नाही, तर तुम्ही मला बनवून द्याल का? तर हो म्हटलं ताई, मी तुम्हाला बनवून देते लाडू. परत आता मी एक किलोचे आता लाडू बनवणार आहे. आता हे भाजून घेऊया आपण असे लाडू आणि आपण नंतर बाकीची तयारी करूया. हे बघा, आता हे पण तांदूळ आपले भाजत आलेत व्यवस्थित बघा. हे बघा, याचा कलर चेंज झालाय बघा. हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आपण भाजून ठेवलेले पहिल्यांदा. आता हे परत अर्धा किलो घेतलेत. आता आपण हे एक किलोच्या प्रमाणात हे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर आता हे आपले भाजून झालेत व्यवस्थित तांदूळ दोन्हीकडचे. आता आपण हे काढून घ्यायचे ताटामध्ये आणि फॅन खाली मी आता ठेवणार आहे थोडेसे थंड व्हायला, आणि आपण नंतर लाडू बनवायला घेऊयात.
आता हा अर्धा ते पाऊण तास झाला. आता हे एक किलो तांदूळ मला गर गरम करायला, असे लाल करायला बरोबर पाऊण तास गेलाय मला एक किलोला. स्लो आचेवर आता हे मी करत ठेवलेले. हे बघा मस्तपैकी लाल झालेत बघा. स्लो आचेवरच ठेवायचे, नाही ते खालून करपले तर टेस्ट पण चेंज होते, कडवट लागतात आणि सगळं स्ट्रक्चरच त्याचं चेंज होऊन जाणार. आता बघा हे व्यवस्थित आपले लाल झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपण हे थंड करायला फॅन खाली सगळं दोन्हीकडचं मिश्रण ठेवूया. तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे सुकं खोबरं घेतलंय, ते मी किसलं किसणीने. हे सुकं खोबरं आहे. गेल्या वेळी मी जेव्हा रेसिपी बनवलेली उकड्या तांदळाच्या लाडवांची त्यावेळी त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घातलं नव्हतं. आता मी हे सुकं खोबरं घेतलंय आणि ते दोन वेळा मिक्सरला फिरवून घेतलंय. आता हे आपण थोडंसं गरम करून घेऊया. आता हे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता थोडंसं लाल करून घ्यायचं, जास्त नाही करायचं. आणि गॅस हा स्लोच ठेवायचा आपल्याला, जास्त फास्ट नाही करायचा आहे. थोडंसं लाल करून घ्यायचं म्हणजे चव छान लागते त्याची. मग जेव्हा ह्याचा कलर चेंज होतो ना खोबऱ्याचा, तेव्हा आपल्याला बरोबर लक्षात येतं की आपण आता हे बघा असं होतं सफेद. आता हे थोड्या वेळाने थोडंसं लाल होईल. हे आपण सुकं खोबरं का टाकायचं या लाडवामध्ये, त्याच्यामुळे टेस्ट कशी चांगली लागते लाडवांची. हे बघा आता खोबऱ्याचा कलर बघा थोडं चेंज झालाय बघा, लालसर झालाय. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा असं हे प्लेटमध्ये आता काढून घेऊया आपण. आता मी काढून घेते सगळं. हे बघा हे सगळं आता काढून घेतलंय मी याच्यामध्ये. हे बघा आता हे मी काळे तीळ घेतले, हे थोडेसे आपण गरम करूया. गेल्या वेळी लाडवामध्ये मी सफेद तीळ वापरलेले त्याच्यामुळे दिसत नव्हते. आता हे बघा हे काळे तीळ आहेत, तर आपल्याला ह्याच्यामध्ये हे काळे तीळ वापरायचे हे बघा. आता हे पण आपण स्लो गॅसच ठेवायचा, फास्ट नाही करायचा आपल्याला. हे पण आपण ह्याच कढईमध्ये थोडेसे थोडेसे परतून घ्यायचे म्हणजे जरा टेस्ट चांगली लागते.
जास्त गरम नाही करायचे, थोडेसेच गरम करायचे आपल्याला. गरम झालेत आपले. आता हे पण आपण काढून घेऊया प्लेटमध्ये, याच्यातच घालायचे. बघा खोबऱ्याच्या ह्याच्यातच काढायचे. कलर बघा एकदम ब्लॅक ब्लॅक वाटतोय. आता ह्याच कढईमध्ये वेलची घेतली आहे, ती थोडीशी गरम करून घेते. आता आपल्याला ही मिक्सरला फिरवायची आहे पिठाबरोबर. ही थोडीशी मी गरम का करते, कारण ही मग असं सालं सालं त्याची राहत नाही, पूर्ण मिक्स होऊन जाणार आहे. बघा ही अशी थोडीशी गरम करायची, जास्त नाही करायची. गॅस बंद करूया. आता आपण हे मिक्सरला लावूया सगळं पीठ एकदाच. आता ह्या भाजलेल्या तांदळांचं असं आहे बघा पीठ बनवलंय. आता मी चक्कीवरून दळून आणलंय पीठ. एक किलोचं पीठ आहे. हे गूळ आहे, हे मी एक किलो घेतले, पण एक किलो लागणार नाही, आता बारीक कापून ठेवलंय. आणि आता हे आपण खोबरं आणि गरम केलेलं ते आहे, ते आता आपण बाजूला ठेवूया. आणि ही वेलची मी थोडीशी गरम केलेली ती ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तुपाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाहीये. तर खूप ताईंना प्रश्न पडलेला असतो की पिठाचे लाडू हे वळत नाही, तुटतात, आम्हाला बनवता येत नाही. तर माझं पण पहिल्यांदा असंच व्हायचं. तर मी आता काय करणार आहे, हे असं पीठ थोडं घेणार आहे मिक्सरच्या जारमध्ये. हे बघा वेलची पण मी आतमध्येच टाकली आहे. वेलची टाकायची आपण लाडवामध्ये, सुगंध मस्त येतो. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे पिठामध्ये. आता ह्या पिठामध्ये हे मी गूळ घालणार आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे पीठ. आता हे मी एक किलो गूळ इथे घेतलंय, पण मला ही आता एक किलो घालणार नाहीये, कमीच घालणार आहे. जेवढं लागेल तुम्हाला गोड लागेल तेवढंच घालायचं आहे. हे बघा आता याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. थोडं थोडं करूनच लावायचं आहे आपल्याला हे.
या पिठामध्ये आपल्याला मीठ पण नाही टाकायचं आहे हा, कारण गुळामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये मीठ नाही घालायचं. आता हे थोडं थोडं पिठामध्ये गूळ घालून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे, नाही तर एकदम जास्त घालाल तर अंदाज कळत नाही आपल्याला. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा सगळं पीठ मिक्सरला लावून झालंय. आता हे मी एक किलो गूळ घेतलेलं, त्या एक किलो गूळ मधलं बघा जरासं गूळ राहिलंय, पाव किलो पण नाही राहिलंय, एक किलो गूळ ह्याला लागलं. आता हे मी मीठ सगळं पीठ मिक्सरला लावून घेतलंय. आता हे बघा, हे आपण आता खोबरं थोडंसं गरम करून घेतलेलं ते आणि हे काळे तीळ आपण मिक्स करूया असे व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हे बघा सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. जर एक गुळाचे वगैरे अशा गुठल्या असतील तर अशा मोडून घ्यायच्या या. बघा असं कुठेतरी दिसत असतील तर. हे बघा, चला आता हे आपलं मी सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण हे लाडू बनवायला घेऊया. हे बघा मिक्सरला लावल्यामुळे कसं हे वळायला टाइम नाही लागत आहे. ह्याच्यामध्ये आपण तुपाचा वगैरे अजिबात वापर नाही केलाय, तुपाचा वगैरे अजिबात न वापर करता आपले लाडू बघा. हे बघा आपण बाकीचे पण लाडू आता हे सगळे असेच वळून घेऊया. हे बघा आता सगळे लाडू आपले झालेले आहेत. आता शेवटचा राहिलाय. तर पीठ आपल्याला हे सगळं एकदमच घेणार आहे मी. हे बघा सगळे लाडू बनवून झाले.
आहेत हे बघा. कसे दिसत आहेत तुम्ही सांगा बघूया. हे बघा स्ट्रक्चर बघा लाडवाचा, काळे तीळ, सुकं खोबरं, हे बघा. हे बघा, हे एक किलोचं प्रमाण घेतलेलं मी, बघा बघू शकतात तुम्ही. आणि तुम्हाला भीती असते की लाडू तुटणार वगैरे, हे बघा अजिबात तुटत नाहीयेत, व्यवस्थित झालेत आपले. फायनली आपले हे एक किलोचे लाडू बनवून झालेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा, पहिल्यांदा मी व्हिडिओ टाकलेला लाडवांचा, या उकड्या तांदळाचे पौष्टिक लाडवांचा, त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं आणि काळे तीळ टाकले नव्हते, सफेद तीळ टाकलेले, पण ह्याच्यामध्ये प्रॉपर मी काळे तीळ आणि सुकं खोबरं टाकले, कारण ही एका ताईंची ऑर्डर होती मला एक किलोची. आता हे एक किलोमध्ये आपले बरोबर पस्तीस ते छत्तीस लाडू बसलेत ह्या आकाराचे. लाडवांचा आकार पण बघू शकता तुम्ही, छोटा पण नाहीये, व्यवस्थित आहे. Thank you ताई, तुम्ही ऑर्डर दिल्याबद्दल. आता हे ऑर्डर ताईंची रेडी झाली आहे, आपण आता हे पॅक करून त्यांना देऊयात. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही पण असे दाखवल्याप्रमाणे आपल्या ह्या उकड्या तांदळांचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू याची रेसिपी करून बघा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील. आणि सगळ्यांनी प्लीज हा ही रेसिपी करून बघा, अतिशय सुंदर चविष्ट लागतात हे आणि पौष्टिक पण असतात, कारण हे उकडे तांदूळ आहेत. अगदी सोप्या पद्धतीने हे मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, सगळ्यांनी नक्की करून बघा. चला तर मग सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.